rekhafilmproduction प्रस्तुत गावचा गोंधळ या मराठी कॉमेडी वेब सिरीज तर्फे महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांची ओळख म्हणजे शब्दाचा पक्का म्हणजेच अजितदादा. त्यांचं परखडपणे बोलणं आणि कामाचा माणूस हीच त्यांची ओळख. आणि आज त्यांच्या जाण्याने बारामतीच नाही तर अख्खा महाराष्ट्र पोरका झालाय. देवा, तू आज का वागला एवढा कठोर? तुझ्या अशा वागण्याने आज लागलाय महाराष्ट्राच्या जीवाला घोर. अशा आमच्या लाडक्या नेत्याच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अजितदादा, तुम्ही होता बारामतीची शान, तुमच्यावर होता अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान. असं का सोडून गेला तुमचा अर्ध्यावर वादा, ज्यामुळे झालाय अख्खा महाराष्ट्र पोरका, त्यामुळे घालतोय अख्खा महाराष्ट्र साद. दादा तुम्ही परत या, दादा तुम्ही परत या. एकच वादा अजित दादा. आमच्या संपूर्ण टीम तर्फे दादा तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली.